नमस्कार, आपण पाहत आहात Namotv Newslive. मी मासूम शेख. सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते अहमदपूर येथील सिटी प्लाझा फंक्शन हॉल येथे हजला जाणाऱ्या अहमदपूर तालुक्यातील हज यात्रेकरूंचा सत्कार करण्यात आला. उपस्थित उलेमांचा महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते तर हजला जाणाऱ्या मान्यवरांचे नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पक्षाचे शिवानंद तात्या हेंगणे, महेश बँकेचे व्हाईस चेअरमन निवृत्ती कांबळे, तसेच तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, शहराध्यक्ष अझरभाई बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहमद तांबोळी, इलियासभाई सय्यद, मोहम्मद नाझीमभाई, हुसेनभाई मनियार, जावेदभाई बागवान, बाबूभाई रुईकर, महबूबभाई गुत्तेदार आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष मुजीब पटेल जागीरदार यांनी केले, तर आभार माजी नगर नगरसेवक रहीमभाई यांनी मानले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार बाबासाहेब पाटील हे आपल्या भाषणातून काय म्हणाले बघा.
दिला आहे तो केवळ आपल्याला संसार करायसाठी नाही, तर हे जीवन अतिशय पवित्र जीवन आहे. या जन्मामध्ये आपल्याला बोलता येत आहे, अल्लाचं परमेश्वराचं नाव घेता येत आहे. संसार तर आपण चांगला केलाच पाहिजे, मेहनतीने केला पाहिजे, कष्टाने केला पाहिजे आणि प्रामाणिकपणाने केला पाहिजे. आणि हे करत असताना आपल्या आयुष्यामध्ये केवळ आपण पोटासाठी किंवा संसारासाठी जन्माला आलो असं नाही, तर ह्या युगामध्ये परमेश्वराचं नाव घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग हजला जाणं आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आयुष्यामध्ये एकदा का होत नाही आपल्याला हजला जावं, त्याच्याशिवाय आपल्याला गती मिळत नाही. म्हणून काही लोक तरुण वयामध्ये जातात. आताच बघितलं आमच्या गुरुजीचा एक मुलगा, परमेश्वराला देखील तरुणच भक्त आवडतात, पण आपल्या अडचणीमुळे आपण जात नाही. पण उशिरा जरी गेलं तर ते आपल्या आपण गेला तर परमेश्वर ते आपल्या गोष्टी मान्य करत असतात. जसं मुजीब पाटलाची शाळा आणि माझी शाळा आहे, या शाळेमध्ये पस्तीस मार्काला पास, आणि मग पन्नास मार्क घेतले, साठ मार्क घेतले किंवा अधिक घेतले तर ते मेरिटमध्ये येत असतात. तसं परमेश्वराची अल्लाची देखील शाळा आहे. या शाळेमध्ये देखील आपल्याला जर मेरिटमध्ये यायचं असलं तर तारुण्यापासून तारुण्यापासूनच आपल्याला जे आपल्या धर्माचं शिकवणूक आहे, जे धर्माचं पालन करायचं आहे ते आपण आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे. आपल्या आपल्या धर्माचा आदर तर असलाच पाहिजे, परंतु दुसऱ्याच्या धर्माबद्दल देखील आपण अनादर करता कामा नये. हा प्रत्येक धर्म आपल्याला शिकवत असतो आणि अशा प्रकारचं काम आपल्या जीवनामध्ये आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर आईवडिलांची सेवा केली पाहिजे, गुरुजनांची सेवा केली पाहिजे आणि आपल्या आपल्या संतांनी, सुफी लोकांनी आपल्याला सांगितलं आहे की आपण जे नमाज करतो ते नमाज रमजान महिन्यामध्ये उपवास करतो. एका व्यक्तीने खूप चांगल्या प्रकारचं त्याच्यावर भाषण केलं होतं की उपवास करणं म्हणजेच रमजान महिना होणं होणं अशातला भाग नाही. आयुष्यभर तर आपण चांगलंच वागलं पाहिजे, खरंच बोललं पाहिजे, पण आपल्या तोंडानं बोलत असताना आपण खोटं बोललं नाही पाहिजे, कुणाचा अनादर नाही झाला पाहिजे. आणि म्हणून तो तो दिवस जर आपण चुकीचं बोललो, खोटं बोललो तर तो रोजा देखील सुटू शकतो. मग डोळ्यानं देखील चांगल्या गोष्टी बघितल्या पाहिजे, चांगल्या गोष्टी आपल्याला आपल्या शरीरामध्ये सामावून घेतल्या पाहिजे. परमेश्वराचं जे रूप आहे ते रूप बघितलं पाहिजे आणि अंतःकरणामध्ये साठवून ठेवलं पाहिजे. कुराण जे आपल्याला सांगितले, कुराण आपण वाचलंच पाहिजे. कुराण वाचत नसाल तर मग तो आपण धर्म हे आपलं जीवन व्यर्थ आहे. म्हणून कुराणाचं पाठन केलं पाहिजे. नुसतं वाचन आणि पाठन करून जमणार नाही, तर त्याचं आचरण महत्त्वाचं आहे. समाजामध्ये बोलतात महात्मा गांधीसारखा महात्मा गांधी दुसरा होण्यासाठी माणूस नाही आहे. महात्मा गांधीची तुलना करत असताना एकच महात्मा गांधीकडे की त्यांचं बोलणं आणि वागणं हे सत्य आणि खरं होतं. हे माणसाला फार काही जमत नाही आणि ज्यांना जमलं आहे ते महापुरुष आहेत. म्हणून महात्मा गांधी देखील महापुरुष होऊन गेले की त्यांनी कृती जे केली आणि वागलं म्हणून त्यांना असं म्हणतो की आपण देखील तेवढं आपल्याला जरी नाही जमलं, आपण संसारिक माणसं आहोत, तर त्या वाटेनं जायचा प्रयत्न करणं, त्याच्यातल्या काही गोष्टी शिकणं आणि समाजाच्या सोबत आपण चांगलं उठावदार वागण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून जीवनामध्ये तारुण्यामध्येच गेलं पाहिजे. तुम्ही म्हणताल मग तुम्ही काय केलं सांगा. व्यासपीठावरच्या मौलानाला सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, म्हणजे आज माझं सहासष्ट वर्ष वय आहे. एकोणीसशे सत्तावन्न सत्त्याण्णवला मी चार धाम करून आलो आहे. आमच्या हिंदू धर्मामध्ये जे म्हणतात ना ते पवित्र धाम चार धाम करून आलो आहे. इकडं मग तिकडंच गेल्यानंतर इकडे यावं लागतं मग रामेश्वरला, आणि तिकडेही जाऊन आलो. तर मी एकटा जाऊन आलो नाही, आपली जी मालकीण आहे तिला घेऊन गेलो. रहीम भाई एकट्यानं देवाला जाण्याला कबूल नाही, मालकीला घेऊन जावं लागतं. आता ह्याच्यातले कोण कोण घेऊन गेले ते शंभर टक्के पास, आणि एकटे गेले अर्धे पास. ठीक है, हाँ
साहब सभी जोड़ के साथ जा रहे हैं.
जोड़ी के साथ फिर पास है वो.
हाँ.
रहीम भाई तुम कैसा गए थे?